महाराष्ट्रातील विधानपरिषदेच्या अकरा जागा सत्तावीस जुलैला रिक्त होत आहेत. यामुळे महाराष्ट्रात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात येत आहे. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर आता एकनाथ शिंदे गटाकडून विधान परिषदेसाठी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलै रोजी निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी दोन जुलैपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत असल्याने उमेदवारी अर्ज जाहीर करण्यात आली आहे. भाजपने त्यांचे पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. यानंतर शिंदे गटाने त्यांच्या दोन उमेदवारांची नावे घोषित केली आहेत. एकनाथ शिंदे गटाने भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना विधान परिषदेसाठी संधी दिली आहे. भावना गवळी या पाच वेळेच्या खासदार आहेत. त्यांना यावेळी लोकसभेचे तिकीट नाकारले होते. तर कृपाल तुमाने रामटेकमधून दोन वेळा निवडून आले आहेत. त्यांनाही तिकीट नाकारले होते. त्या ठिकाणी भाजपचे राजू पारवे यांना संधी दिली होती. यावरून ज्यांना तिकीट नाकारलं होतं त्यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. दरम्यान एकनाथ शिंदेंना दिलेला शिंदेंनी दिलेला शब्द पाळला आहे. शिंदे सेनेने भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांचे राजकीय पुनर्वसन केल्याचे दिसून येत आहे. लोकसभेत तिकीट न दिल्याने आता त्यांना संधी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे विदर्भात ताकद वाढविण्यासाठी एकनाथ शिंदेंनी नवी खेळी खेळली आहे का, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. रामटेक आणि यवतमाळ वाशिममध्ये या दोन्ही नेत्यांची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. हीच ताकद पाहता या दोन्ही नेत्यांना पुन्हा एकदा संधी दिली गेली आहे. आता या संधीचं हे दोन्ही नेते कसा फायदा घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान भाजपकडून विधान परिषदेसाठी पाच नेत्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यात पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत यांचा समावेश आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.